लोकसभा निवडणुकीआधी शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील नेत्यांमध्येच आता चांगली जुंपलेली आहे. खडसेंची निवडणूक न लढवण्याची भूमिका संशयास्पद असल्याचं वक्तव्य सतीश पाटील यांनी केलेलं आहे. भाजपच्या रक्षा खडसेंविरोधात निवडणूक न लढणं हे संशयास्पद असल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. सतीश पाटलांच्या आरोपांना एकनाथ खडसेंनी देखील प्रत्युत्तर दिलं आहे.
स्पष्टपणे लोकांचं म्हणणं आहे, सामान्य माणूससुद्धा हेच बोलतो आहे की हे ज्या दिवशी रक्षाताईचं नाव आलं त्याच दिवशी लोकांनी कयास बांधला की नाथाबुवा किंवा त्यांच्या घरातली म्हणजे रोहिणीसुद्धा उभे राहणार नाही. मला वाटतं त्याच दिशेने राजकारण सुरू आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं 6 महिन्यात त्यांची उमेदवारी जाहीर झालेली होती. मला वाटतं 4 दिवसापूर्वी राष्ट्रवादी कार्यालयात जो मेळावा झाला तिथे सुद्धा त्यांनी सुतोवाच दिला होता की मी तर लढायलाच तयार आहे, मी आदरणीय पवार साहेबांची भूमिकेशी बरोबर राहील. आणि ह्या साऱ्या गोष्टी होत असताना ते एकदम मागे फिरणं मला वाटतं की मग कुठे संशयाला कुठे जागा उरत नाही.
आणि आमच्या कर्तृत्वावर आम्ही निवडून येत गेलो, पक्षाच्या नेतृत्वाच्या विचारावर विश्वासावर आम्ही निवडून घेत गेलो, कार्यकर्त्यांच्या परिश्रमानं निवडून येत गेलो. आणि अजूनही पुढे असा काही प्रसंग आला तब्येत चांगली झाल्यानंतर मी निवडून येणार 100%, असं माझी तब्येत चांगली झाल्यानंतर असं मला विश्वास आहे. आणि त्यामुळे सतीश अण्णांनी जे काही केलेलं आहे ते चुकीचं वक्तव्य आहे, उगाच गैरसमज पसरू नये. मी आधीच सूचना केली होती माननीय sharad pawar साहेबांनी, आणि मी उभं राहावं का नाही राहावं हे मला कोण सांगणार, तुम्ही कोण कोणी सांगणार मला, माझा पक्ष सांगेल ना मला.